वारणाली रोडवर रेल्वे लाईनचा जो उड्डाणपूल झाला त्या उड्डाणपुलाच्या काँक्रिटीकरणासाठी आर एम सी प्लांट जो पाठीमागे दिसतोय तो निर्माण केला गेला होता. सदरचा R M R M C plant हा ब्रिजचं बांधकाम होऊन कित्येक वर्ष झाले तरी पण चालू होता आणि तो कमर्शियल वापर त्यांचा चालू होता की जिल्ह्यामध्ये त्यांनी पुरवठा करत होते. जिल्ह्यामध्ये पुरवठा करणारी शासकीय जागा, रेल्वेची जागा आणि नागरिकांना मात्र त्रास इथल्या लोकल. त्यामुळं या नागरिकांनी मिळून एक आंदोलनाचा पवित्रा घेतला होता आणि रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपण व्हिडिओ पण टाकला होता. त्यानंतर या भागातले सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले यांनी हा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर या आर एम सी प्लांटला बंद करण्याच्या नोटिसा लागल्या आणि त्या पद्धतीनं या प्लांटचं जे काय पाणी कनेक्शन आहे, लाईट कनेक्शन आहे ते पण बंद केलं आणि आता हा प्लांट बंद स्थितीत आहे, त्याचं आता शिफ्टिंग चालू आहे. तर आपण त्या दृष्टीने एकत्र आलेलो आहे. या ठिकाणी सुनील भोसले आहेत, त्यांना आपण विचारतोय. भोसले साहेब सांगा, या प्लांटला बंद करण्यामध्ये यश निर्माण झालं, आपली प्रतिक्रिया काय?
आज रोजी प्रथम मी आपल्या रोज एक नवीन विषयाचे Sachinbhau Kadam आणि आमचे महापालिकेचे सर्व अधिकारी सागावकर साहेब असतील, आमचे सिद्धांत ठोकळे साहेब असतील, मद्रास साहेब असतील, या सर्वांनी ह्या कामासाठी आपण ज्यावेळी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर या लोकांचं सहकार्य लाभलं आणि आज रोजी आम्हाला प्रदूषण विभागानं गेल्या महिन्यामध्ये बंदचा त्यांचं पत्र आपल्याकडे आलेलं आहे आणि हा प्लांट बंद झाला आहे.
लेटर
त्याबद्दल प्रथम या विद्यानगर नागरा वारणाली परिसरातील नागरिकांच्या वतीनं या सर्वांचं बरोबर मी मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात आता त्यांनी बंद असं आम्हाला सांगितलेलं आहे आणि प्लांट तसा आज आज रोजी बंदच आहे, पण जर अनधिकृतपणे जर चालू केला तर नागरिकांच्या ते तीव्र रोषाला सामोरं जावं लागेल, याचा मी त्यांना इशारा देतो.
अशा पद्धतीनं भोसले साहेबांनी सांगितलं. या ठिकाणी प्रभाग तीनचे सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर आहेत. एक धडाडीचं काम करणारं, एक निर्णय घेणारं एक व्यक्तिमत्व आहे त्यांचं. त्यामुळे जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली आतुरता आहे की असे अधिकारी पाहिजेत. सचिन सर, आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो की नागरिक तुम्ही यायच्या अगोदर बोलत होते की धडाडीचं काम तुम्ही करता आणि असे अधिकारी आम्हाला पाहिजेत. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काय कारवाई केली, कसं केलं?
सर, पहिली गोष्ट ज्यावेळी मला आत्ता माझ्याकडे जो चार्ज दिलेला आहे ते माझ्या कामाकडं बघूनच माननीय सत्यम गांधी सरांनी आणि आमचे अतिरिक्त आयुक्त ज्यांनी त्यांनी माझ्याकडे एक चार्ज दिला होता सहाय्यक आयुक्त. त्यानंतर मी या भागात चांगलं काम करत असताना मला भोसले साहेबांनी सांगितले की या ठिकाणी भरपूर प्रमाणात प्रदूषणाचा अं, अडचणी येत आहेत. तरी देखील आमच्याकडे हा जरी विषय नसला तर आम्ही त्यासाठी लक्ष आणि पाठपुरावा करून आणि आमचे साहेब, आमचे जे स्वच्छता निरीक्षक आहेत, वर स्वच्छता निरीक्षक यांनी सुद्धा आम्हाला मदत करून हे लवकरात लवकर कसं बंद करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आम्हाला ते त्यांनी मदत केली होती आणि ते आता सध्या तो प्लांट सध्या पूर्ण बंद आहे. मात्र त्यांना स- राहिलेलं साहित्य हलवायला कमीत कमी एक महिन्यासाठी त्यांनी मुदत मागणी केलेली आहे. त्यासाठी मी परत त्यांच्याकडनं त्यासाठी त- त्याप्रमाणे उद्या लेखी घेत आहे आणि तेवढ्या दिवसात त्यांच्याकडून ते हलवण्यासाठी त्यांच्या पाठपुरावा करून घेत आहे आणि लवकरात लवकर नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही, प्रदूषण होणार नाही याची काळजी प्रशासनामार्फत आम्ही पूर्ण घेत आहे.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की जसं की या प्लॅन्टला बंद करण्यासाठी सुनील भोसलेंनी प्रयत्न केले, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकरांनी प्रयत्न केले, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक आमचे याकूब मद्रासी साहेबांनी मदत केली, किंवा या भागाचे जे स्वच्छता निरीक्षक आहेत आमचे सिद्धांत ठोकळे साहेब आणि या भागातले नागरिक. मी तर या व्हिडिओमधून सांगतो की मित्रांनो, एकीची ताकद फार मोठी असते. आपण जर सर्वांनी मिळून जर जनतेमध्ये होणाऱ्या त्रासाला एकत्रित येऊन जर आपण विरोध केला तर निश्चितपणे यश निर्माण होतं. त्यातला हा प्रकार तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. तर मी माझ्या चॅनलच्या वतीनं या सर्वांच्या बरोबरच मी सुनील भोसलेंचे एक वेगळं अभिनंदन का करतो की या विषयाला पाठपुरावा शेवटपर्यंत त्यांनी केला आणि असे सुनील भोसले या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक वाढायला पाहिजेत, अनेक व्हायला पाहिजेत अशी मी विनंती करतो. आणि तुम्ही पण मला रोज एक नवीन विषयाच्या मध्ये या आमच्यात सामील व्हा अशीच विनंती करतो. धन्यवाद.